शिक्षक नवऱ्याने प्राध्यापिका असलेल्या शिक्षक पत्नीबरोबर घरामध्ये अतिशय भयंकर कांड केलं. ज्यावेळेस ही घटना घडली, घरामध्ये तिन्ही मुलं होते, तरी देखील ही भयंकर घटना घडली. शाळेवरती नवरा ही शिक्षक आणि पत्नी ही प्राध्यापिका, त्यामुळे घरामध्ये आर्थिक परिस्थिती आणि सुशिक्षित वातावरण, मुलांनी देखील चांगलं शिक्षण घेतलेलं. एवढं सारं वातावरण आनंदात असताना शिक्षक नवऱ्याने एवढं भयंकर कृत्य केलं का? चला पाहूया ही घटना नेमकं कुठे घडली आणि का घडली. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. ही सर्व घटना घडली आहे कोल्हापूरमधील मुरगुड या ठिकाणी. मुरगुड या ठिकाणी साईनगर या उच्चभ्रू कॉलनीमध्ये लोकरे यांचा एक बंगला आहे. या बंगल्यामध्ये परशुराम पांडुरंग लोकरे वय वर्ष 53 हे शिक्षक, सविता लोकरे वय वर्ष 45, दोन मुली आणि एक मुलगा असा त्यांचं कुटुंब राहतं. 53 वर्षे पांडुरंग लोकरे हे एका माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक आहेत, तर सविता लोकरे शाळेमध्ये प्राध्यापिका म्हणून काम करतात. 25 वर्षीय अपूर्वा ही नुकतीच सेट उत्तीर्ण झाली होती, तर मुलाला देखील उच्च शिक्षण घेऊन शासकीय नोकरी मिळाली होती. तर दुसरी लहान मुलगी MBAचं शिक्षण घेत होती. मुलाला शासकीय नोकरी मिळाली म्हणून सविता यांनी स्नेहभोजन ठेवले होते. परंतु आनंदामध्ये असणारे हे कुटुंब आता फक्त शिक्षकाच्या चुकीमुळे पूर्ण उद्ध्वस्त झालंय. ही घटना घडली त्या दिवशी रविवारचा दिवस होता. नेहमीप्रमाणे सगळेजण सकाळी लवकर उठले. पत्नी सविता यांनी पती परशुराम यांना चहा करून दिला. त्याच दरम्यान पती परशुराम आणि सविता यांच्या दोघांमध्ये काही कारणावरून वाद झाला. त्यावेळेस घरामध्ये असलेल्या मुलांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु शिक्षक नवरा बायकोमधील हा वाद मिटण्याऐवजी जास्तच वाढला. त्यावेळेस मुलींनी आईची समजूत घातली आणि तिला भांडी घासण्यासाठी घेऊन गेली, परंतु त्याच्या पाठीमागून परशुराम आणि त्यांचा लहान मुलगा गेला. मुलांनी आईचे हात धरले तर परशुरामने जवळच असलेला वरवंटा पत्नी सविता यांच्या डोक्यात घातला. या वरवंट्याचा घाव वर्मी बसल्याने सविता रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडल्या. पाहता पाहता काही क्षणातच सविता यांनी प्राण सोडले आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये याच्याबद्दल चर्चा होऊ लागली. घरातील मुलींनी तात्काळ पोलिसांना याबद्दल माहिती दिली. पोलीस निरीक्षक शिवाजी करे घटनास्थळी पोहोचले आणि काय घडलं सर्व प्रकरण विचारले. तेव्हा 25 वर्षीय मुलगी अपूर्वा हिने आपले वडील आणि भाऊ याच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. या दोघांनी माझ्या आईला मारलं. अपूर्वाने पोलिसांसमोरच सांगितलं, भावाने आईचे हात धरले तर वडिलांनी डोक्यामध्ये वरवंटा आदळला आणि आई जागेवरतीच कोसळली. संपूर्ण घडलेली घटना मुलगी अपूर्वा हिने आपल्या डोळ्यांनी पाहिली होती, त्यामुळे पोलिसांना दुसऱ्या साक्षीची गरज पडली नाही. पोलिसांनी अपूर्वाच्या सांगितल्याप्रमाणे वडील आणि भाऊ या दोघांनाही ताब्यात घेतले. परंतु या ठिकाणी शिक्षकाच्या एका चुकीमुळे आज मुलं पोरकी झाली आणि हसतं खेळतं एक कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालं. आईही गेली आणि वडील आणि भाऊ जेलमध्ये गेले. त्यामुळे मित्रांनो, कधी लक्षात ठेवा, राग हा माणसाचा मोठा शत्रू असतो. आपण रागाच्या भरात काही करू शकतो याचा आपल्याला भान नसतं. त्या रागामध्ये घडलेल्या घटना अगदी भयंकर असतात. त्यामुळे कधी पण आपल्याला राग आला तर आपण स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करा.